नमस्कार, A1 Bharat न्यूजच्या वतीने सर्वांचे स्वागत. भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन श्रीरामपूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील प्रशासकीय इमारतीला तिरंगाची सजावट करण्यात आली होती. येथे प्रथम सकाळी 8 वाजता प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खटोड करण्यासाठी विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी मधुर स्वरात राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर केलं. यानंतर पोलीस परेड ग्राउंड येथे शासकीय सार्वजनिक ध्वजारोहण पार पडलंय. प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी सर्व विभागातील शासकीय अधिकारी, कर्मचारी, राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच स्वातंत्र्य सैनिक व अनेक नागरिक उपस्थित होते. A1 Bharat न्यूजकरिता संपादक Ramjaan Shaikh, वृत्तसंपादक मायकल मंतोडे, श्रीरामपूर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नमा, अस्मानाच्या झुलतारीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जिवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही जप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
परेड बाजू सज. श्रीमान जी, यहाँ पे ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ. आगे के लिए आदेश.
परेड विसर्जन.